निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner बसस्थानकाला आता 3 महिन्यात तब्बल 10 ST buses मिळाल्यात. आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते या 5 नवीन आलेल्या ST बसेसचं काल लोकार्पण करण्यात आलं. आमदार अमोल खताळ यांच्या कार्याला हे मोठं यश मिळालंय. राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून आमदार अमोल खताळ यांच्या पाठपुराव्यातून संगमनेर आगारात 3 ते 3.5 महिन्यापूर्वी 5 ST buses दाखल झाल्या होत्या. आज शनिवारी आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पुन्हा 5 ST buses दाखल झालेल्या आहेत. या पाचही बसेसचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. आता संगमनेर आगारात 6 महिन्यात 10 नवीन ST buses Mahayuti सरकारच्या माध्यमातून दाखल झाल्या आहेत. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर आगारास आणखीन 5 नवीन बसेस दाखल झाल्याने संगमनेरकरांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मागील 3 ते 3.5 महिन्यांपूर्वी 5 ST buses दाखल झाल्या होत्या. आता नव्याने आणखी 5 ST बसेसची भर पडली आहे. त्यामुळे आता संगमनेर आगारात आता एकूण 10 नवीन ST buses आलेल्या आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना वेळोवेळी संगमनेरच्या विकासासाठी जी जी मागणी आम्ही करत असतो ती सर्व आम्हाला शासन स्तरावरून पूर्ण होत असती. यापूर्वीसुद्धा मी ज्यावेळेस परिवहन मंत्री आदरणीय आपले जे आहेत त्यांच्याशी संवाद साधला असता संगमनेरबाबत बैठक घेतली होती. 23 मेच्या मार्चमध्ये मला वाटतं मी त्यांना भेटलो होतो आणि त्यानंतर 5च दिवसामध्ये आपल्याला 5 बस दिल्या गेल्या होत्या. आणि आत्तासुद्धा मी मागील आठवड्यात साहेबांना विनंती केली की आम्हाला बसची खूप गरज आहे, तर अजून 5 बस त्यांनी आज आपल्याला संगमनेर डेपोसाठी दिल्या. आणि निश्चितच आपल्या संगमनेरचे डेपो मॅनेजर गुंड साहेब यांच्या आधिपत्याखाली अतिशय चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. यापूर्वी मिळालेल्या 5 बससुद्धा साहेबांनी सांगितलंय पंढरपूरला पाठवल्यात, 10 बससुद्धा आधी पाठवल्यात आणि अजून आज या 5 बस अशा एकूण संगमनेरातून पंढरपूरसाठी 25 बसेस वारकरी भक्तांसाठी सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळं निश्चित एक आम्हाला संगमनेरकरांना आनंदाची गोष्ट आहे का बाकीच्या ठिकाणी अजून बसेस पहिल्याच टप्प्यातल्या येत आहे, परंतु संगमनेरमध्ये आमचे नेते शिंदे साहेब व सरनाईक साहेब यांनी दोन्ही टप्प्यातल्या 5-5 बस आम्हाला दिल्या.
अधिवेशन सध्या सुरू आहे, काय संगमनेरकरांना मिळणार आहे?
नाही, संगमनेरकरांना जे जे घेणं गरजेचं आहे, आरोग्यासंदर्भातली सुद्धा बैठक लवकरच या आठवड्यामध्ये आपण आरोग्यमंत्र्यांच्या दालनामध्ये होत आहे. नगर विकास संदर्भातली बैठक आमचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब हे सुद्धा संगमनेर नगरपालिका हद्दीतला नगर विकासच्या विभागातून आढावा घेणार आहे. त्यामुळं संगमनेरच्या विकासासाठी जे जे करणं शक्य आहे ते सर्व आम्ही अधिवेशनाच्या माध्यमातून जे काही अडचणी होत्या त्यासुद्धा मांडून, जिथं आज सरकारला बदनाम करण्याचा काही अधिकाऱ्यांकडून प्रयत्न होतो तर त्यांचा सुद्धा बंदोबस्त करण्याचं काम अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही करत आहे.
संगमनेरमधील जे कत्तलखान्याचा विषय आपण हा लावून धरला आहे, काय तुमची मागणी आहे?
नाही, दुर्दैवाने यापूर्वी मी 2-3 वेळेस सांगून फक्त कत्तलखाने त्यांनी नावापुरते उद्ध्वस्त केल्याचा प्रकार माझ्या निदर्शनास आला आणि ज्यावेळेस मी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता तर त्या प्रश्नाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आत्ताचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पटलावरती अतिशय चुकीची माहिती दिली गेली का MPD अंतर्गत एक कारवाई करण्यात आली आहे, परंतु माझ्या माहितीनुसार MPD अंतर्गत कुठलीही कारवाई झालेली नव्हती. त्यामुळं हे स्थानिक पोलीस असतील किंवा त्यांचे वरिष्ठ असतील यांनी मुख्यमंत्री महोदयांची दिशाभूल केल्यामुळं त्यांच्या निलंबनाची मागणी मी लावून धरलेली आहे.
या अधिवेशनामध्ये संगमनेरकरांच्या अजून कोणत्या विकासाच्या ज्या योजना आहे याचा पाठपुरावा आपल्याकडून सुरू आहे?
तर निश्चित पोलीस वसाहतीसाठी, पोलीस वसाहत जी आहे कर्मचाऱ्यांसाठीची, त्यासाठीची भरीव निधीची मागणी केली आहे, तो सुद्धा मिळतोय. MIDC संदर्भात सुद्धा मागील अधिवेशनामध्ये प्रश्न केला होता, त्याची सुरुवात झालेली आहे. MIDC संदर्भात सुद्धा लवकरच शिंदे साहेब ज्यावेळेस संगमनेर दौऱ्यावर येतील त्यावेळेस अधिकृत ते घोषणा करणार आहे. जे आपले ग्रामीण रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय, त्यांचा दर्जोन्नती करण्यासंदर्भात सुद्धा आपण प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळं माझ्या माहितीनुसार असं कुठलं क्षेत्र राहणार नाही का जे विकासापासून आपण वंचित राहील.
संगमनेरमधला जो STP plant आहे या संदर्भात आपण विधान केलेले, काय स्थानिक नागरिकांच्या भावना आहेत?
नाही, STP plant हा ठेकेदाराच्या आग्रहामुळे आणि तत्कालीन राजकीय कर्त्यांच्या आग्रहाने ज्या ठिकाणी जागा निवडल्या गेली होती, परंतु स्थानिक <clears throat> लोकांचा तिथं विरोध झाल्यामुळं त्यावेळेसच जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले व तत्कालीन महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांनी त्यावेळेस जनतेच्या भावना महत्त्वाच्या समजून तो थांबवला होता. परंतु आता जर जनतेने तिथं इच्छा नसेल तर आम्ही सुद्धा त्यांना शब्द दिला आहे का योग्य ठिकाणी दुसरीकडे जागा पाहणी चालू असून त्याबाबतचा प्रस्ताव सुद्धा देण्यात आला आहे. किंवा इतर ठिकाणी पण STP plant हा संगमनेरमध्ये होणार या निमित्ताने मी आपल्याला शब्द देतो.
यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, महिला जिल्हा उपप्रमुख दीपाली वाव्हळ, भाजप शहर अध्यक्ष पायलताई ताजने, मेघाताई भगत, उषा कपिले, RPIचे शहर अध्यक्ष कैलास कासार, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, कैलास वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, केशव जाधव, अल्पसंख्याक सेलचे रौफभाई शेख, त्याचबरोबर भारत गवळी, सौरभ देशमुख, सुशील शेवाळे, रोहित चौधरी, शशांक नामन, महेश मांडेकर, बापू देशमुख, रणजित गायकवाड यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते व संगमनेर आगारातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रस्ताविक आगार प्रमुख प्रशांत गुंड यांनी केलं. सूत्रसंचालन शिवसेना उपशहर प्रमुख अजित जाधव यांनी केलं, तर आभार वाहतूक नियंत्रक गायकवाड यांनी मानले. यावेळी नंदू कानकाटे, चौधरी, किसन घुमरे, पटेल, बोंबले, उमरे मॅडम इत्यादी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.